आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
माळसोन्ना फाटा येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत दोन महिलांचा मृत्यू. दैठणा गाव शिवारामध्ये अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये दोन महिलांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 7 ऑगस्ट गुरुवार रोजी सकाळी 5 वाजता घडली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. सकाळी मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेल्या दोन महिलांना परभणी गंगाखेड महामार्गावर अज्ञात वाहनाने धडक दिली. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. पुष्पा कचवे आणि अंजना शिसोदे असे मयत महिलांचे नाव असून सकाळी त्या मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडल्या होत्या. 5 ते 6च्या दरम्यान दैठणा बसस्थानकापासून अंदाजे 500 मीटर असताना मागून येणाऱ्या वाहनाने त्यांना जोराची धडक दिली. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. घटनेनंतर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून घटनेचा तपास सुरू आहे. दैठणा गाव परिसरामध्ये काही ठिकाणी कॅमेरे बसवण्यात आले आहेत, परंतु मागील अनेक महिन्यापासून हे कॅमेरे बंद असल्याचा या घटनेनंतर समोर आला आहे. घटनेची नोंद दैठणा पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. आमदार बाबाजानी दुर्राणी यांचा शेकडो समर्थकासह काँग्रेस पक्षात प्रवेश. आमदार अब्दुल्ला खान दुर्राणी उर्फ बाबाजानी यांनी आज दिनांक 7 ऑगस्ट गुरुवार रोजी मुंबईत काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्या उपस्थितीत शेकडो समर्थकासह काँग्रेस पक्षात प्रवेश केला. गेल्या काही दिवसापासून आमदार अब्दुल्ला खान दुर्राणी उर्फ बाबाजानी काँग्रेस पक्षात सामील झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. अब्दुल्ला खान दुर्राणी उर्फ बाबाजानी यांनी काँग्रेस पक्षाचे नेते खासदार इम्रान प्रतापगडी यांच्याशी संपर्क साधून काँग्रेस पक्षात सामील होण्याचा निर्णय घेतला. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याशी सल्लामसलत केल्यानंतर मुंबईत काँग्रेस पक्षात सामील होण्याची वेळ निश्चित करण्यात आली. या प्रसंगी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांच्या उपस्थितीत जाहीरपणे काँग्रेस पक्षात प्रवेश केला. सोबतच वंचित बहुजन आघाडीचे आलमगीर खान यांनीही काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, काँग्रेस पक्षाचे परभणी शहर जिल्हाध्यक्ष नदीमभाई इनामदार, जुनेद खान दुर्राणी, कलीम अन्सारी, मोईज अन्सारी, भगवान वाघमारे, मुजाहिद खान, मुश्ताक अहमद, सिद्धार्थ हत्यांबिरे, बाळासाहेब देशमुख, रविराज देशमुख यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नालीवरील पूल खचल्याने रहदारीस अडथळा. परभणी शहरातील जेल कॉर्नर ते अपना कॉर्नरकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम सुरू आहे. या रस्त्यावर शनी मंदिराजवळ नालीवर बांधण्यात आलेला नवीन पूल खचल्याने कामाच्या गुणवत्तेवर नागरिकांनी तीव्र नाराजगी व्यक्त करत सदर काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले असल्याची तक्रार करत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन सदरील रस्त्याचे आणि रस्त्यावरील पुलाचे गुणवत्तापूर्ण काम करून घ्यावे अशी मागणी सर्वसामान्य नागरिकातून होत आहे. 2023-24 हंगामातील ऊस बिलातील थकीत रक्कम देण्याची मागणी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ऊसदर आंदोलन 2023-24 हंगामात झाले होते. त्यावेळेस 2700 रुपये दर प्रतिटन देणार असे जिल्ह्यातील साखर कारखानदार देणार असे मान्य केले होते. त्यात दोन कारखानदार मान्य करण्यास टाळाटाळ करत असल्याने माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात शिंगणापूर फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. 4 तास रास्ता रोको आंदोलनानंतर या दोन्ही कारखानदार यांनी 2700 रुपये दर देण्याचे मान्य केले. त्यातला एक कारखानदार म्हणजे लक्ष्मी नरसिंह कारखाना, अमडापूर, तालुका परभणी असून या कारखान्याने 2023-24 या हंगामात फक्त 2600 रुपये दिले आहेत. 100 रुपये बिलातील त्यांच्याकडे बाकी आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान कारखान्याच्या भोवतीच्या गावात 100 रुपये बिलाचे देण्यात आले. मात्र उर्वरित शेतकऱ्यांना 2 वर्ष झाले तरी अद्याप थकीत असलेले 100 रुपये देण्यात आले नाही. थकीत असलेले बिलातील 100 रुपये तत्काळ देण्यात यावे, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना व ऊस उत्पादक शेतकरी मिळून प्रमोद जाधव यांच्या परभणी येथील घरासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा आज दिनांक 7 ऑगस्ट गुरुवार रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदनद्वारे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे यांनी दिला आहे. परभणी जिल्ह्यातून 6 गुन्हेगार हद्दपार, पोलीस अधीक्षक यांची माहिती. परभणी जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुंड प्रवृत्तीचे तसेच इतरांच्या जीवितास व मालमत्तेस धोका निर्माण करून इतरांचे जीवन किंवा व्यक्तिगत सुरक्षितता धोक्यात आणणारी कृती करणाऱ्या 6 गुन्हेगारांना परभणी जिल्हा पोलीस दलाने जिल्ह्यातून हद्दपार केले आहे. जिंतूर येथील किशोर हरिश्चंद्र जाधव व त्यांच्या टोळीतील मुकेश हरिश्चंद्र जाधव, आदर्श शिवलाल गायकवाड, अतुल शिवलाल गायकवाड यांनी जिंतूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत खुनाचा प्रयत्न किंवा गंभीर दुखापतीसारखे गुन्हे केले. त्यामुळे महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 प्रमाणे त्यांच्याविरुद्ध हद्दपारीचा प्रस्ताव जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात दाखल करण्यात आला होता. त्या आधारे या चौघांना 3 महिन्याकरिता परभणी जिल्ह्यातून हद्दपारीचा निर्णय घेण्यात आला. तर तुळावा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शंकर पंडित नादरे राहणार हिवरा, एकनाथ बाबूराव गिराम राहणार एरंडेश्वर यांच्या विरोधात पूर्णा पोलीस ठाण्यात मोठ्या प्रमाणावर गुन्हे दाखल झाले होते. त्यांच्या हे हद्दपारी संदर्भातील प्रस्ताव गंगाखेड उपविभागीय अधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात सादर केले होते. त्यांच्या विरोधातही पोलीस अधीक्षक कार्यालयाने परभणी जिल्ह्यातून हद्दपारीचा निर्णय घेतला. या दोन्ही व्यक्तींना परभणी जिल्ह्यातून हिंगोली जिल्ह्यातील बसमत तालुक्यात 6 महिन्याकरिता हद्दपार केल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी दिली आहे. रवडगाव येथील बालविवाह रोखण्यास सेलू पोलिसांना यश. सेलू तालुक्यातील मौजे रवळगाव येथे एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीचा विवाह रोखण्यास सेलू पोलिसांना यश आले आहे. सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांना रवळगाव येथे बालविवाह होत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी आपल्या पोलीस सहकार्यासह रवळगाव येथे दाखल होऊन 15 वर्षीय अल्पवयीन मुलीचा होणारा बालविवाह रोखला. सदर कारवाईत पोलीस हेड कॉन्स्टेबल मधुकर जाधव, महिला पोलीस कॉन्स्टेबल मोरे यांनी सहभाग घेतला. बालविवाह रोखल्यानंतर 15 वर्षीय अल्पवयीन मुलीच्या आई, वडील, भाऊ व नातेवाईकांना सेलू पोलीस ठाण्यात आणून 18 वर्षाच्या अगोदर विवाह करण्यावर शासनाने बंदी घातली असून मुलीचा विवाह 18 वर्षाच्या अगोदर केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे सांगितले. तसेच अल्पवयीन मुलीच्या आई वडिलांनी सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांना आमच्या मुलीचा लग्न 18 वर्षानंतरच करेल असे लेखी पत्र दिले. या कामी रवळगाव येथील सरपंच व पोलीस पाटील व ग्रामस्थांनी मोलाचे सहकार्य केल्याचे सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी सांगितले. भाजप व्यापारी आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी प्रदीप कोकडवार. भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडी परभणी जिल्हाध्यक्ष पदावर जिंतूर तालुका व्यापारी महासंघाचे उपाध्यक्ष प्रदीप सोपान कोकडवार यांची निवड करण्यात आली. नुकतेच परभणी जिल्हा पदाधिकारी निवड कार्यक्रमात पदाधिकारी यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. परभणीच्या पालकमंत्री जनसंपर्क कार्यालयात भाजप नेते, लोकसभा प्रमुख, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, जिल्हा सरचिटणीस डॉक्टर पंडित दराडे, जिंतूर मंडळात अध्यक्ष विलास भंडारे, वसंत शिंदे, अशोक बुधवंत उपस्थित होते. कोकडवार यांची निवड झाल्याबद्दल व्यापारी महासंघाचे अध्यक्ष रमेश दरगड यांनी त्यांचे अभिनंदन केले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.